आम्हा भारतीयावर इंग्रजांनी चाल करून या भारत देशातील नागरिकांच्यावर दहशत वाढवली आणि त्या दहशतीच्या माध्यमातून विविध प्रकारचा अन्याय, अत्याचार केला. मात्र भारतीयांच्या धाक वाढला. भारतातल्या लोकांनी धाक वाढवल्याबरोबर इंग्रजांना नमावं लागलं. मात्र या चाकूर शहरामध्ये ज्यांची दहशत निर्माण झालेली आहे, ज्यांचं दहशतीच्या माध्यमातून विनापरवाना अनाधिकृतपणे चाकूरच्या नगरपंचायतीनं हा डम्पिंग ग्राउंड तयार केला आहे आणि या डम्पिंग ग्राउंडला रात्री आग लागली, ज्यामुळं की या दवाखान्यामध्ये राहणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या महिला, मुला, बाळांना खूप मोठा जीवितहानी होण्याचा प्रकार टळला. याच बाजूला जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, या बँकेला सुद्धा आग लागण्याची शक्यता होती. मात्र हा डम्पिंग ग्राउंड या ठिकाणी केलाच कसा, कोणाच्या परवानगीनं नगरपंचायतीनं हा डम्पिंग ग्राउंड या ठिकाणी चालू केला? भावानो, आता चाकूर शहरातल्या तरुणांनी, चाकूर शहरातल्या विविध संघटनेच्या तरुणांनी आता जागृत व्हावं लागल, आपला धाक वाढवावा लागल. तर हा अन्याय, हा अत्याचार करणारा इथला प्रशासन, इथलं शासन नमल्याशिवाय राहणार नाही. भावानो, हा डम्पिंग ग्राउंड इथं केल्यामुळं चाकूर शहरातल्याच नव्हे तर या भागातून येणाऱ्या जाणाऱ्या सर्व नागरिकांच्या आरोग्यास धोका असल्याचं लेखी स्वरूपात पत्र चाकूर ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जयस्वाल साहेबांनी या नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांना दोन वेळा पत्र दिलेलं आहे. याचबरोबर या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये जे जनावरांचे मालक आहेत त्या डॉक्टरकडे दाखवायला येत जात असताना त्यांना सुद्धा त्रास होतो असल्याचं पत्र या वैद्यकीय पशुशल्य चिकित्सकांनी त्यांना पत्र दिलं असताना सुद्धा आडमोट धोरणवादी मुजोरपणा ज्यांचा की दहशत या चाकूर शहरात वाढलेली आहे, असे या नगरपंचायतीचे नगराध्यक्ष असतील आणि त्यांच्या सोबत काम करणारे ज्यांनी की डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे धृतराष्ट्रासारखं ते आज जे वागत आहेत त्या सर्व सहकाऱ्यांनी एक लक्षात घ्यावं की एवढा अत्याचार, एवढा अन्याय जर तुम्ही सहन करणार असाल तर या जनतेनं तुम्हाला ज्या ध्येयानं, ज्या उद्देशानं लोकप्रतिनिधी बनवलंय, कुठंतरी कुठंतरी आपण प्रामाणिकपणा ठेवावा. लातूरहून येणाऱ्या जोशी साहेबांची वाट बघत जर आपण बसणार असलो तर गावचं वाटोळं तर झालेलंच आहे, आणखीन वाढ होईल. म्हणून आरोग्य अधिकाऱ्यांना दिलेल्या पत्रानुसार मुख्याधिकाऱ्यांनी, नगराध्यक्षांनी, नगरपंचायतीनं यावर उपाययोजना वेळीच करायला पाहिजे होती, मात्र ती केली नाही. रात्री जेव्हा या ठिकाणी आग लावली, ती आग चार वाजता लावल्याचं लागल्याचं या शासकीय दवाखान्यातल्या सर्व अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यांनी मुख्याधिकाऱ्यांना फोनवर संपर्क साधला डॉक्टर जयस्वाल साहेबांनी, तर या मुख्याधिकाऱ्यांनी उडवाउडीचं उत्तर दिलेलं आहे आणि नकारात्मक भाषेचा वापर त्यांनी डॉक्टर साहेबांना केलेला आहे. म्हणून हे आरोग्याच्यासाठी जे अपायकारक हे डम्पिंग ग्राउंड या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर आता न्यायालयामध्ये दाद मागून यांचा अन्याय आणि अत्याचार संपल्याशिवाय चाकूर शहरातल्या लोकांचं आरोग्य हे चांगलं राहील असं म्हणताच येणार नाही. कारण वैद्यकीय अधीक्षकांनी दिलेल्या पत्रानुसार याचा जो आहे तो धूर निघत आहे, या धुरामुळं अनेकांच्या आरोग्याला त्रास होतोय. या ठिकाणी रात्री आम्ही प्रसंगाला उपस्थित होतो, त्यावेळेला जे अग्निशमन दल आहे त्या अग्निशमन दलामध्ये पाणी नको, त्या अग्निशमन दलाला चालवण्यासाठी प्रशिक्षित ड्रायव्हर नको, ते आग विझवणारे प्रशिक्षित लोकही नको. या ठिकाणी हा दुर्भिक्ष असा प्रसंग या चाकूर शहरामध्ये चाललेला आहे. म्हणून तरुणांनो, तुम्ही उठा, जागृत व्हा. कोणीतरी नायक झाल्याशिवाय या चाकूर शहरावर या लोकप्रतिनिधींचा वाढलेला दहशत संपुष्टात येणार नाही. म्हणून भावानो, विनंती असणार आहे, आपण सर्व तरुणांनी जागृत व्हावं, अनुभवी लोकांनी सुद्धा जागृत व्हावं आणि हा अत्याचार आणि अन्याय संपुष्टात आणावा. महाराष्ट्राच्या सर्व लोकप्रतिनिधींनी सुद्धा याकडे लक्ष द्यावं, जेणेकरून तालुक्याचं ठिकाण आहे, हा गंभीर विषय आहे. म्हणून Maharashtra Jivan News चॅनलकरिता मी सौदागर हकानी, चाकूर.